नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आमिर डांगे, आपलं चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे, कारण की मित्रांनो ज्याची सगळ्यांनी यूट्यूब चॅनलची उघडले आहेत त्यांनी सगळ्यांचा प्रॉब्लेम येतो मित्रांनो, का तर त्यांना माहीत नाही मॉनिटायझर काय आहे. सगळी नवीन चॅनल आहेत त्यांनी मित्रांनो पूर्ण ने स्किप करता व्हिडिओ पूर्ण ऐका. मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मात्र सगळं परफेक्ट सांगणार आहे मित्रांनो, असं तुम्हाला कोणच सांगणार नाही काय मॉनिटायझरला काय होतं करायला, तुम्हाला पेमेंट कधी मिळतं. मित्रांनो अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे. नवीन असेल तर आपल्या पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा, का तुम्हाला ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ सगळ्या तुम्हाला अगोदर भेटणार बघायला. चला व्हिडिओ सुरुवात करूया मित्रांनो. मेन म्हणजे व्हिडिओ यूट्यूब चॅनल उघडलं तुम्हाला सगळ्यांना तर उघडलंच असेल की मित्रांनो आपलं मॉनिटायझर कसं होतं. मग तो मॉडेल लय अवघड नाही, एक हजार सबस्क्राईब पूर्ण होतातच लगेच आणि चार हजार वॉच टाईम, त्यात काय अवघड नाही. दहा दहा मिनिटाची व्हिडिओ टाकली, सगळ्यांनी बघितले तर कमी कमी त्याला जरा उशीर लागतो वॉच टाईम व्हायला, पण वॉच टाईम व्हायला पूर्ण. पण मित्रांनो त्यात एक कॉपीराईट करायचं नाही, का तर व्हिडिओ जर तुम्ही टाकता कुठली व्हिडिओ टाका तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही वॉच टाईम, पण कुणी कंप्लीट केली तरच प्रॉब्लेम प्रॉब्लेम तुम्हाला येतो. आता तुम्ही मात्र सगळ्यांचे व्हिडिओ आता लय जणांनी चोरून टाकते ते व्हिडिओ, पण त्याला काय होतं, काय फरक पडत नाही काय नाही. नाही मित्रांनो लय फरक पडतो. का तुम्ही वॉर्निंग येते एक दोन तुम्हाला काही कळत नाही, का वॉर्निंग कुठे येते आपल्या ईमेल I Dila warning येते, तर तुम्ही त्याला लक्ष देत नाही. तर मित्रांनो लय काय तुमचा हे हे घेणार नाही, तर मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो जेव्हा चार हजार वॉच टाईम पर्यंत तुम्ही म्हणता ऑप्शन तुम्हाला येतं की टोटली जेवढ्या तुमच्या व्हिडिओ आहेत तेवढ्या चेक करायला जातात तेवढ्या. आणि कुणाचा सिम्बॉल जर त्यात घावला आणि आपला सिम्बॉल चेक झाला तर जेवढं तुमचं व्हिडिओ आहेत तेवढं सगळं डिलीट करतात यूट्यूब. जेवढे व्हिडिओ तुम्ही टाकलेत कुणाचं सिम्बॉल कुणाचं काय कुणाचं नाव टाकले टोटली सगळे व्हिडिओ डिलीट करतात आपोआप. असं सगळं तुमचं वॉच टाईम कमी होतं, तिथनं पुढं तुमचे व्ह्यूज वाढत नाहीत किंवा लवकर शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, हे सगळं तुमचा मूड जातो. हे जे अगोदरच जेवढे तुम्हाला व्हिडिओ टाकायचे आहेत तुमचे पर्सनल व्हिडिओ टाका, काय बी टाका यूट्यूबला, असं नाही तुम्ही काय बी टाकताय, स्वतः तुम्ही व्हिडिओ करून स्वतः टाका, तेव्हा तुमचा व्हिडिओ मित्रांनो जेव्हा चार हजार वॉच टाईम होऊन तुम्हाला चार हजार वॉच टाईम झाला तुमचा मग मॉनिटायझर चॅनल होणार. आणि मॉनिटायझर झाल्यानंतर तुम्हाला गुगल ॲडसेन्सला आधी अकाउंट काढा जाणार, का तर तुम्हाला आधी ऑप्शन त्या गुगल ह्याला कुठलं ते आपल्या ह्याला चा तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्या ध्यानात येणं झाले गुगल गुगल स्टुडिओ यूट्यूब स्टुडिओला तुम्हाला ऑप्शन येते सगळं, तिथनं सगळं तुम्हाला तुमचा पत्ता बित्ता नाव बिव सगळं टाकायचं. तिथनं तीन ऑप्शन असतात मित्रांनो, सगळं भरायचं, तिथं ॲटोमॅटिक आपलं गुगल ॲडसेन्सला अकाउंट तयार होतं आहे मित्रांनो. तर मित्रांनो तिथनं पुढं तुम्हाला ते पेमेंट पेमेंट याला जेव्हा मॉनिटायझर चॅनल होतं जेव्हा सगळं ॲक्सेप्ट होतं की आपले डॉलरमध्ये कन्वर्ट होतात. डॉलर कन बारा कन्वर्ट झालं, बारा डॉलर झालं की मित्रांनो आपल्या त्या मेलवर एक पिन येतो. यो बघू शकता मला पिन आला, यो मला यो सतरा डॉलरला पिन आला होता मित्रांनो. मी बी डबल डबल ही टाकलं सगळं, म्हणजे व्हेरीफायला व्हेरीफाय कराय जेव्हा आलेलं मला व्हेरीफाय करताना ह्यात बघू शकता मी पासवर्ड आहे, लय काय दाखवत नाही तुम्हाला पासवर्ड.
बाबा शो पासवर्ड आला मित्रांनो मला. जेव्हा ते पासवर्ड टाकायचा तेव्हा तुमचं व्हेरीफाय होतं. व्हेरीफायला काय लागतं, तिथं पॅन कार्ड टाकायला लागतं मित्रांनो, आधार कार्ड चालत नाही मित्रांनो. जेव्हा पॅन कार्ड तुम्ही पॅन कार्ड किंवा सगळं मागं तर ऑप्शन येतं, ते दहा ते बारा दिवसात तुम्हाला हे पिन आलं, तिथं पिन टाकल्यावर तुम्हाला पाचशे ते सात दिवसात तुम्हाला अकाउंटचं जॉईन कराय ऑप्शन तिथे येतो. गुगल ॲडसेन्समधून सगळं करावं लागतं मित्रांनो. तिथनं ऑप्शन तुम्ही केला, सगळं टोटल तुम्ही तिथं केलं, ॲक्सेप्ट व्हेरीफायला एक दिवस जातो, मग तिथं कन्फर्म येतो व्हेरीफाय तुमचं झाले म्हणून. पण तुमचं द्यायचं मित्रांनो सगळं त्याच्या नावावर चॅलेंज आहे, त्याच्या नावावर चॅनेल आहे, त्याचं सगळं नाव, पत्ता, आद पॅन कार्ड सगळं त्याचं द्यायचं, दुसऱ्याचं कोणी द्यायचं नाही. नसेल तर सगळं अकाउंट बिकाउंट काढा. आणि I F C code म्हणजे तुम्हाला माहिती आहे, I F C code U P S C code म्हणजे तुम्हाला बँकेत जाऊन भेटेल. आधी कुणाचा गुगल पे काढू नका मी, ते सगळं बँकेत जाऊन मिळतं मिळतं, काय अडचण देत नाही. बँक ऑफ इंडिया किंवा महाराष्ट्र बँकमध्ये चांगल्या मोठ्या शाखेत तुम्हाला जी तुमचं अकाउंट आहे तिथनं तुम्हाला शंभर टक्के मिळते मित्रांनो. पण लास्ट गोष्ट, पेमेंट कधी येतं मित्रांनो? पेमेंट अजूनपर्यंत मला काय पेमेंट आलं नाही. तर मित्रांनो पेमेंट तुम्हाला शंभर डॉलरला, पण शंभर डॉलर पेमेंट आलं की आपल्या इंडियात करन्सी होऊन आपल्या अकाउंटला पैसे पडतं. की किती कसं असतं माहिती आहे का? आत्ता आपल्याला एका डॉलरला पंच्याऐंशी किंवा ऐंशी रुपये मिळतात, ऐंशी रुपये तर मिळतात एका डॉलरला, ऐंशी रुपये सगळं कट जाऊन तर आपल्या ऐंशी रुपये तर मिळते एका डॉलरला. तर मित्रांनो तिथून त्यांचा एक बँकेचा मेल येतो, त्या मेलवर एक फॉर्म भरायचा. ते मेल याला बँकेत जाऊन सारखं धडपड लागतं, आम्हाला मेल येणार मेल, मग तिथं जाऊन एक फॉर्म भरला ना, मग ती डॉलरचं कन्वर्ट होऊन आपल्या अकाउंटला पैसे येतात. मित्रांनो सगळे तुम्हाला सर्व तुम्हाला माहिती माझ्या चॅनलवर बघा भेटणार आहेत, कारण सगळ्यांचे नवीन अकाउंट आहेत, त्यांना काय माहिती आहे. जर नसेल तर माझ्या डिस्ट माझ्या नंबर तर दिलेला आहे, त्याला तुम्ही कॉल येऊन मला भेटू शकता, मला दाखवू शकता, मी तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.